वळूयात पुढच्या बातमीकडे. तीन लाखाच्या खंडणीसाठी परप्रांतीय ठेकेदाराचं अपहरण करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या विहामांडवा येथील ही घटना आहे. पाचोड पोलिसांमध्ये चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वीरेंद्र राम खिलाडी हे मागील दहा बारा वर्षांपासून विहामांडवा येथे राहत असून फरशी बसवण्याचं काम ते घेत असतात. दोन दिवसांपूर्वी विहामांडवा येथील ऋतिक धायकर, मुकुंद माळी, अल्ताफ सय्यद पठाण यांनी खिलाडी यांना बंदुकीचा धाक दाखवला. तब्बल तीन लाखांची खंडणी त्यांच्याकडे मागणी मागितली. शुक्रवारी खिलाडी यांचं अपहरण करून रिव्हॉल्व्हरची एक गोळी झाडून त्रेपन्न हजार सातशे रुपये उकळून उर्वरित रक्कम पंधरा दिवसात न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याची भयावह घटना नालेवाडी शिवारामध्ये घडली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, अधिकची माहिती.
नक्की जाणीव, हा धक्कादायक प्रकार जो आहे तो विहामांडवा येथे घडलेला आहे. विहामांडवा येथील चार चौघे जण आहे. त्या ठिकाणी एक राजस्थानी व्यापारी जो आहे तो फरशी बसवण्याचा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी घेत होता आणि त्या ठिकाणचे चौघे जण आहेत त्यांनी संगनमत करून जे आहेत संबंधित ठेकेदाराला आमच्या नातेवाईकाकडे फरशी बसवण्यासाठी असं मागणी केली. त्यानंतर त्या ठेकेदाराचं अपहरण करून त्याच्या कानावरती बंदूक ठेवून तब्बल त्याच्या फोन पे वरून त्रेपन्न हजार रुपये जे आहेत ते ट्रान्झॅक्शन देखील केले आहेत आणि पंधरा जानेवारी पर्यंत आम्हाला तीन लाख रुपये अन्यथा तुला जीवच मारून टाकू अशी धमकी जी आहे ते चौघा जणांनी दिली होती.
जी
त्या प्रकरणी जर पाहिलं तर पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल होताच पोलिसांनी एक जणास ताब्यात घेतला असून पुढील आरोपीचा पोलीस सध्या शोध करत आहे. मात्र हा धक्कादायक प्रकार आहे. तब्बल कानावर कानपट्टीवरती बंदूक ठेवून आता त्रेपन्न हजार रुपये जे आहे ते उकळले देखील आहेत आणि आता तीन लाखाची मागणी जी आहे ती या आरोपीने केली आहे. त्यामुळे आता पोलीस जे आहे ते या प्रकरणी पुढील तपास करत आहे.
जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.